लोक म्हणतात की तरुण पिढी बिघडली आहे, परंतु ह्या तरुण पिढीचं जे कौतुकास्पद काम चालू आहे ते पण एकदा बघून घ्या. कुणाच्या पायात चप्पल आहे, कुणाच्या पायात चप्पल नाही, तरीसुद्धा ही सगळी मंडळी आपलं पायपीट करत त्या ठिकाणी हे काम करत आहे. आणि पूरस्थितीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी आपलं कर्तव्य बजावत आहेत. आपण बघतोय ही सगळी मंडळी आवर्जून पूरग्रस्तांसाठी त्या ठिकाणी मदत करते, पूरग्रस्तांसाठी उभी राहते. हे अतिशय कौतुकास्पद गोष्ट आहे. सगळेजण आपापल्या परीनं जी मदत करता येते ती मदत त्या ठिकाणी करतायत. जवळपास मोहोळ तालुक्यातलं हे एक साबळेवाडी नावाचं गाव आहे की ज्याला जायला रस्ता नाही आणि तसा रस्ता नसताना सुद्धा ही मोहोळ शहर व तालुक्यातील टीम खांद्यावर पाण्याचे बॉक्स, फरसाण, चिवडा, वेपर्स, वाळलेल्या भाकरी, चटणी हे सगळं घेऊन त्या ठिकाणी निघाली. ही अतिशय कौतुकास्पद, अतिशय आनंदाची गोष्ट आहे. पुढची दाखवती सगळी. खरं तर ही ऐतिहासिक घटना असेल इकडे घे, की ज्याच्यामध्ये निसर्गानं साथ सोडली, परंतु आपल्या ताकदीच्या हिमतीच्या जोरावर एकमेकांना सहकार्याची भावना ठेवून ही सगळी मंडळी त्या ठिकाणी मदतीसाठी आवर्जून तयार आहे. खरंच त्या सगळ्या लोकांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. मी सगळ्यांना आवाहन करतो की ज्यांना ज्यांना ज्या ज्या प्रकारची मदत खऱ्या अर्थानं करता येण्यासारखी परिस्थिती आहे त्या सगळ्यांनी मदत करणं गरजेचं आहे.
सोलापूर जिल्ह्यामध्ये मोहोळ तालुक्यामध्ये सीना नदीला महाभयंकर असा न भूतो न भविष्यती पूर आलेला आहे आणि राष्ट्रीय महामार्ग बंद झालेत, गावागावांना जोडणारे रस्ते बंद झालेत. आणि असं असताना सुद्धा जे आपले शेतकरी बांधव उन्हाची, पावसाची, वाऱ्याची, वादळाची पर्वा न करता आपल्या सगळ्यांना शेती पिकवून अन्न देण्याचं काम करतात, त्या शेतकऱ्यांसाठी जाणीव म्हणून उभं राहणं हे कर्तव्य आहे असं समजून या सगळ्या मंडळींनी ही मदत त्या ठिकाणी जाहीर केली आहे. 10 रुपयेपासून जी जी कुणाला जी जी मदत देता येते ती सगळी मदत हे सगळे मंडळी देत आहेत. मी पुन्हा एकदा सांगतोय, तरुण पिढी बिघडली असं म्हणणाऱ्यांसाठी ही सनसनीत चपराक आहे की त्याच तरुण पिढीनं गुडघाभर आणि पिंजऱ्याभर चिखलात पायपीट करत हा रस्ता अवलंबलाय आणि ते हर एक पद्धतीनं मदत करण्याचा प्रयत्न करतायत. ही समोरची साखळी दाखव रे, हीच ती साखळी आहे. ही साखळी या सगळ्या साबळेवाडी, पोपळी या गावामध्ये मदत पोहोचवण्याचं काम करते. आपण बघताय खाली गोट्या एवढा चिखल आहे, चप्पल चालण्याची शक्यता कमी आहे, तरी सुद्धा ही सगळी मंडळी ऊन वारा पावसात या ठिकाणी बळीराजाला मदत करण्यासाठी एकत्र आली आहे आणि या संकटातून आम्ही हातात हात देऊन 100% यावर मात करू शकतो हे त्यांनी दाखवून दिलं.
मदत केलेल्या सगळ्यांचे मनापासून आभार. आपण आलोय वाड्या वस्त्यावर. लोकांच्या जर्शा गाई वगैरे बांधलेल्या आहेत, त्यातून मार्ग काढत ही सगळी मंडळी निघाली. त्या जनावरांना चारा पाणी नाही, पिण्याचं पाणी नाही, तरी सुद्धा जनावर देखील संकटाला तोंड देण्यासाठी सज्ज झाली आहेत. अजून आम्हाला 1.5-2 किलोमीटर जायचं आहे, नंतर बोलू. धन्यवाद. पुन्हा एकदा मदत केलेल्यांचे मनापासून आभार. हे मोहोळ शहर व तालुक्याच्या समविचारी टीमचं श्रेय आहे. धन्यवाद. आपण बघतोय ह्या रस्त्यातून मार्ग काढत ही मंडळी सगळी निघाली आहे. हा व्हिडिओ करण्याचा उद्देश हा फक्त प्रसिद्धी नाही, तर ज्यांनी मदत केली त्यांच्यासाठी जाणीवेतून कृतज्ञता व्यक्त करण्याचं ही काम आहे. वाड्या वस्त्यांवर ही मदत पोचवण्याचं काम ही आमची सगळी टीम करते आहे. बघताय, जनावरं विस्थापित झाली आहेत, वैरण पाणी नाही आणि अशा परिस्थितीमध्ये ही सगळी मंडळी निसर्गाच्या सुलतानी संकटाला तोंड देण्यासाठी त्या ठिकाणी उभी आहे. गाय मारा लागली आहे. गाय आत्ता कार्यक्रम करत होती.